जय महाराष्ट्र. आज आम्ही निघालोय अ, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला झालाय तिकडे जाणार आहेत बघायला. आज मी पहिल्यांदा जाणार जाणार आहे, मी कधी गेली नाही ना. भरपूर लोक जातात, तर आम्ही पण जाणार आहेत. खूप छान केलंय मंदिर आणि बघूया. आम्ही आता सुनील बाबांच्या घरी आलोय. इकडे बघा ना, आमची सोय बघा किती चालू आहे, खाण्याची सोय बघा.
यादी वाटत तुला
इकडे बघा काय खाण्याची सोय आहे बघा.
मी वाट बघत होतो, खास करून कलिंगड इकडे आल्या का आता.
हा, इकडे आम्ही आलो ना स्पेशल, आम्हाला कलिंगड मिळतोच खायला, नाही काही मग.
इथला फेमस आहे पहिले इथं कलिंगड
इकडे बघा ना, इकडे एंट्रीलाच आम्हाला कोण भेटलाय बघा. बापरे, बघा केवढा राग आहे बघा. अरे आम्ही पाहुणे आहेत, कशाला बघतोयस?
यो गावात रस्ता निघले
गावातून निघालो
धोंडा वरवलीला, गावाच्या बाहेर आता आम्ही आले आहो. आणि इकडं मंदिर आहे, आम्ही आलो नाही, किती दिवस प्लॅन करत होतो, पण आता बघू कसं मंदिर आहे. व्हिडिओ मध्ये बघितला होता. आणि फार्म हाऊस छोटे मोठे असे बांधून ठेवले इकडं. जागा मस्त बघा, एरिया भारी आहे एकदम, हिरवळ रस्ता बिस्ता इथं. आता आम्ही आल्या ना तरी पण गर्दी वाटतंय बघा.
हो ना, गर्दी आहे.
बाबा काय एंट्री आहे बघा. नाही बघा एंट्री बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचं मला वाटतं पहिलंच मंदिर ना,
पहिलाच
आणि तरीच गर्दी बघा. आज आता काही शनिवार आहे, गर्दी आहे. आम्ही जर गाडी इथं पार्किंगला लावून घेतो.
हे बघा, आता आम्ही पोहोचलोय श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरावर आणि खूप आनंद होतोय. आम्ही बाहेरच आहे, आज आतमध्ये तर एंट्री केली नाही, आतमध्ये काय बघितलं नाही. आता बघूया ब्लॉग मध्ये सगळे बघा पुढे काय होणार आहे. किती सुंदर आहे मंदिर, ज्यांनी बघितलं त्यांनी बघा. तिला बघा हत्ती घोडे पण आहेत, हत्ती पण आहेत.
आणि मावळे
आणि एंट्री करतो आतमध्ये बघा किती सुंदर आहे. आणि एवढं वातावरण पण थंड, तसं तर ऊन आहे पण थंड वातावरण पण वाटतो. ला आणि तोफ पण ठेवलेत बघा दोन्हीकडे. हे बघा मंदिरात आतमध्ये पोहोचलोय आता आम्ही. महाराजांची मूर्ती किती सुंदर दिसते बघा.
काय करा
हे की राजमाता जिजाऊ माताचा मूर्ती आहे, खूप सुंदर आहे बघा. दर्शन झालं, खूप सुंदर दर्शन झालं महाराजांचं. आणि साईडला तुळजाभवानीचं मंदिर आहे बघा, आईचं मंदिर आहे तुळजाभवानीचं. आणि भोळ्या बाबाची पिंडी पण ठेवली आहे समोर बघा, खूप सुंदर आहे.
तर आता आम्ही मंदिरातून आलो.
रस प्यायला आम्हाला.
जबरदस्त मंदिर आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा मंदिर, म्हणजे खरोखर काहीतरी आहे असं बांधले. आणि बघा आजूबाजूला पण दाखवते ना किती जबरदस्त हा गेट पण बघ कसा आहे.
माणसा
आणि सगळे आल्या. अं, तुम्हाला कसा वाटला इकडं, कसा वाटला मंदिर?
तुम्हाला कसं
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
जय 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 जय.
ज्यांनी हे बोलून दाखवला त्यांना कसा वाटला एका शब्दातच? अं, यांना काय वाटलं? Mayuri Mhatre ब्लॉगर, त्यांना काय वाटलं
<laughs> श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे हा पहिलाच मंदिर आहे ना, पहिलाच मंदिर आहे. खूप आनंद झाला महाराजांना बघून, खूपच खूपच आनंद झाला.
मंदिरामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिल्याचे आपले काहीतरी म्हणजे लहान मुलांना काहीतरी आत्ताच्या पिढीला समजलं पाहिजे, शिकण्यासाठी काहीतरी आहे.
शिकण्यासाठी? हा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. जय जय.
हे आपल्या महालक्ष्मी हा विठ्ठलाचे सगळे भक्त. छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊ माता. जेवढं माहित आहे तेवढं सांगतो, जास्त माहित नाही. इकडे बघा, जेवढं तुम्हाला माहित असेल तेवढं तुम्ही बघा, जेवढं मला माहित आहे तेवढं बघा. बघा
प्रवचन घेताना आहे ना महाराजांचं
हा हा जेव्हा तलवार दिली ती तो आहे काही तुळजाभवानी.
तुळजाभवानी
संत तुकारामाचे अभंग
दाखवताना
शिवाजी महाराज आणि दाखवून दाखवतो.
आणि प्रवचन घेताना आहे ना.
हे बघा सगळे बघ, हे सगळे साईडला
सगळे हत्यारे पहिले कसे हत्यारे वापरत होते बघा.
सगळे साईडला दाखव. हा हा ते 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 हे बघ, हे बघ, हे ना छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून आग्र्यातून सुटले ना तेव्हा हे बघा मिठाई यात टाकलेल्या.
आधी लपून गेलेले बघा.
इतिहास तर सगळ्यांना माहित आहे. यात मिठाई टाकल्या आणि यात ते बाहेर निघाले.
हे बघा आजूबाजूला केवढा सुंदर बगीचे केले आणि किती सुंदर डेकोरेशन पण केलाय. किती एवढा आनंद वाटतो बघितल्यावर, खूपच छान वाटतो. डेकोरेशन बघा किती छान केलंय आजूबाजू. एंट्री नाही ते नशीब, नाही तर लोक पूर्ण खराब करून टाकतात. ती एंट्री आतमध्ये ठेवली नाही.
या बघा ना हत्यार बघ, इकडे बघ पुढं हत्यार एकदम डेंजर. ते ते बघा बाबा डेंजर.
दोन नंबर
ते बालू उचलणार मी नाही आपल्याला एवढं मोठं. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला ना तो हा क्षण आहे बघा.
महाराजांचा राज सुंदर आहे.
हा क्षण महाराष्ट्रात सगळी लोक आयुष्यभर आठवतील जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज राजा म्हणजे झाले महाराष्ट्राचे, राज्याभिषेक त्यांचा झाला.
सेम आहेत बघा शिवाजी महाराजांचे.
हे इथं फ्रेम आहे विकायला, विकायला घ्यायची असेल
हे बघा मूर्ती पण आहे, खूप छान आहे.
मूर्त्या पण आहे.
साखराच्या
तर आता आम्ही वरती चाललो.
आता आम्ही
या लवकर, फॉलो मी.
किल्ल्यावरच होता,
असं वाटतं किल्ल्यावरच आले छत्रपती शिवाजी महाराजांच्या खरोखर.
किल्ल्यावरच चालू आहे असं वाटतं. लोकेशन पण बघा मागचा.
इथून पण मंदिर दाखव आणि मागचं लोकेशन कसं. वन टू इकडे गाणी बोलता या बा, इकडे या साईडला सगळा खायला काही बी. आम्ही इकडे शोधतो आता समजलं.
हा, इकडे जाऊ शकतो ना?
हा मा जाऊ शकतो त्या साईडून.
खायला इकडेच आहे सगळा खालती, आणि आम्हाला माहित नव्हता.
पहिला तिकडे जाऊन
लोकेशन बघा किती सुंदर
हो बघ ना इकडे कसा एक नंबर आहे. मागे डोंगर काय भारी आहे.
थोडासा पाणी पण पडला असता तर अजून मजा आली असती, नाही का?
अजून मजा येईल नाही का?
बघा इथे बाजूला गाव पण आहे, ते बघा गाव पण.
हा बराबर. मग तो आला बी नाही ना पूर्ण म्हणजे प्रदक्षिणा मारली. आता इथून गेलो आणि पूर्ण या साईडून खाली आलो.
बघा आता भाऊ गाणं बोलत आहेत. बघा भाऊ बोला गाणं.
गजर दुमदुमला दुनियेत गजर दुमदुमला, महाराष्ट्राच्या राजाचा, जिजाऊ मातेच्या शिवबाचा. घेताना ज्यांचे मुखात नाव, आमच्या मनाला होई गर्व. घेताना ज्यांचे मुखात नाव, आमच्या मनाला होई गर्व. राजा माझा असा लाभला माझ्या या महाराष्ट्राला, राजा माझा असा लाभला माझ्या या महाराष्ट्राला.
चालेल चालेल.
टाळ्या. खूप सुंदर. आता आम्ही बाहेर निघालो आणि वडापाव खातोय बघा. आयुष, आर्यन, बाजू हो. बाजू हो ना. मावशीने वडापाव गरम गरम बनवले.
नको बोलतो.
चला, आता आम्ही वडापाव वगैरे खाल्लेत आणि निघालो इथून.
हे.